लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104व्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील बसस्थानक परिसरात असणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक 4 ऑगस्ट रोजी शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात गुणवंतांचा सत्कार समारंभ व सामाजिक न्याय संवाद परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या निमित्ताने आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महासंघाच्या वतीने अभिवादन करत विविध उपक्रम साजरे केले जाणार आहेत. याप्रसंगी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष राजेश उपाडे, नारायण लांडगे, राजेश भिसे, के. एम. वंजारे, राजेश शिंदे, सुरेश मस्के, BN. Jadhav, Gajanan Ghatul, Sudhakar Bansode, Sitaram Pawar आदींची उपस्थिती होती.
खूप अपेक्षा आहेत. जसं की अण्णाभाऊनं देखील संदेश दिला आहे, त्याने बदल घडवून जावं, सांगून मला भीमराव. हा अण्णाभाऊचा जो संदेश आहे, आजच्या तरुणांनी शिक्षणात पुढे आलं पाहिजे. उच्च शिक्षण पुढे जाऊन जे बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले आहेत, अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी साळवे, मुक्ता साळवे हा जो विचार जो आहे हा देशभरातील अगदी खालच्या माणसापर्यंत घेऊन जावा आणि मोठी शैक्षणिक आणि सामाजिक क्रांती घडवून आणावी. हाच अण्णाभाऊंचा आणि बाबासाहेबांचा विचार आजच्या युवकांनी तुम्ही उठून दाखवा, अशी आमची अपेक्षा आहे.
एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचं एक नवचैतन्य परभणी शहरामध्ये संचारलेलं आहे. नुकताच अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी परभणी शहरामध्ये बसलेला आहे. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, लहुजी साळवे कर्मचारी महासंघातर्फे 4 ऑगस्ट 2024 रोजी शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ व सामाजिक न्याय परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. समाजातील सर्व गुणवंत लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि एक वैचारिक मेजवानी या निमित्तानं आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी या प्रसंगी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.